दोन लिटर दुधाची अवघ्या तीस ते चाळीस मिनिटात दूध न आटवता छान मस्त अशी घट्टसर आणि दाणेदार बासुंदी. आश्चर्य वाटलं ना? नाही, रिझल्ट तुम्हाला दिसेल तेव्हा कळेल की आहा खरंच होतं की असंच. ही बासुंदी आपण दूध न आटवता केली आहे, त्याच्यामुळे या बासुंदीची क्वांटिटी सुद्धा आपल्या कमी होत नाही. बासुंदीची क्वांटिटी बघा, इथे दोन लिटर दुधाची आपली भरपूर बासुंदी तयार झालेली आहे. एक ऑथेंटिक सुगंध बासुंदीला येतो आहे आणि बासुंदीचा रंग बघा काय परफेक्ट असा रंग आलेला आहे. न आटवता ही बासुंदीची थिकनेस बघा अगदी परफेक्ट आहे आणि बासुंदीची चव सुद्धा अप्रतिम तयार होते. म्हणजे काय तर आता बासुंदी करणं सुद्धा इतकं सोपं झालेलं आहे की कमीत कमी वेळामध्ये तुम्ही अगदी परफेक्ट बासुंदी तयार करू शकता. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and salad मध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि बासुंदी तयार करणार आहोत. बासुंदी असा मेनू आहे की जो सगळ्यांनाच आवडतो आणि बरेचदा काय होते की बासुंदी घोटायसाठी खूप वेळ जातो आणि मग असं वाटतं की जाऊ दे दुसरं काहीतरी बनवूया. पण आज मी तुम्हाला अत्यंत सोप्या पद्धतीने कमीत कमी वेळामध्ये बासुंदी कशी तयार करायची ते आपण पाहणार आहोत. म्हणजे इथे तुमचे पाय अजिबात दुखणार नाही आणि सायमल्टेनियसली खूप साऱ्या गोष्टी तुम्ही तिथे करू शकाल. पण त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो तुम्ही पूर्ण वॉच करा आणि याच्यामध्ये ज्या छोट्या मोठ्या टिप्स आहेत त्या फॉलो केल्या की तुमची बासुंदी एक नंबर बनेल. आपण पटकन रेसिपी बघूया, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. इथे मी बासुंदी करण्यासाठी दोन लिटर फुल क्रीम म्हशीचं दूध घेतलेलं आहे. बासुंदी जी आहे ना ती जाड बुडाच्या कढईत म्हणा किंवा गंजात करून घ्यायची आणि गंज जो आहे तो थोडासा धुवून घ्यायचा पाण्याने आणि ते पाणी जे आहे ते कोरड नाही करायचं, तसंच राहू द्यायचं, म्हणजे आपलं दूध जे आहे ते खाली लागत नाही. आता आपण गॅस ऑन करतो आहे आणि फुल फ्लेम वरती या दुधाला आपण उकळून घेऊ. हे दूध फिरवून घ्यायसाठी चमचा किंवा सराटा घेऊन घ्यायचा. दूध आपण उकळून जरी घेतो ना तरी मध्ये मध्ये थोडंसं असं फिरवत राहायचं, म्हणजे ते खाली लागत नाही. नाहीतर काय होते, तापवता तापवता आपण हाय फ्लेम वरती तापवतो ना तर खाली पटकन हे लागून जातं असं आणि एक लेअर तिथे तयार होऊन जाते आणि मग ती हळूहळू करपत जाते आणि बासुंदीला एक प्रकारचा वास येतो. म्हणजे इकडे आपलं दूध उकळते आहे आणि सोबत सोबत तुम्ही बघू शकता मी दुसऱ्या शेगडीवरती एक कढई ठेवून घेतलेली आणि त्या कढईमध्ये दोन चमचे तूप घालून घेऊ. छोट्या चमच्यानेच टाकायचं.
गॅसची जी फ्लेम आहे ती अगदी स्लिमवर ठेवायची, म्हणजे आपल्या दोन्ही गोष्टी इथे सायमल्टेनियसली होतात. तर आता याच्यामध्ये मी दहा बारा काजू, दहा बारा बदाम आणि सात आठ पिस्ता घेतलेले आणि त्याचे असे छोटे छोटे काप करून घेतले आणि याला आपण हलकसं या तुपामध्ये परतवून घेऊ. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही हे ड्रायफ्रुट्स परतवून घेतले ना तुपामध्ये तर स्वाद खूप छान येतो त्याचा आणि एक बासुंदीला पण खूप मस्त चव येते. आता हे ड्रायफ्रुट्स इथे परतवून झालेले आहे. मी गॅस पहिले बंद करून देते आणि आपण हे ड्रायफ्रुट्स एखाद्या वाटीमध्ये काढून घेऊ. तुम्ही बघू शकता इथे आपल्या दुधाला उकळी आलेली आहे. आपण आता गॅस एकदम स्लो वरती करून देऊ आणि हे दूध उकळून घेण्यासाठी जवळपास सात ते आठ मिनिट इथे लागलेले आहे. आता उकळल्यानंतर एकदा आपण हे दूध ढवळून घेऊ आणि ह्या सराट्याच्या साहाय्याने काय करायचं, दूध जेव्हा आपण उकळून घेतो ना स्पेशली बासुंदीसाठी, तेव्हा याच्या काठाला ना असं साय लागते आणि ती साय जी आहे ती साय असते म्हणजे मलई असते दुधाची, म्हणून हे चमच्याच्या साहाय्याने किंवा सराट्याच्या साहाय्याने असं काढून घ्यायची आणि ती दुधामध्ये टाकून द्यायची, त्याला चिपकून नाही राहू द्यायची, नाहीतर एकदा तिथे चिपकली ना तर मग ती तिथेच राहते आणि निघत नाही आणि आपली बासुंदी जी आहे मग ती चांगली तयार होत नाही, घट्टपणा येत नाही बासुंदीला. आता या उकळून घेतलेल्या दुधामधलं मी हे दोन डाव दूध या कढईमध्ये टाकून घेते, ज्याच्यात आपण काजू बदाम थोडेसे रोस्ट करून घेतले ना तर त्याच्यामध्ये, तर तुम्ही चमच्याने घ्या, चार पाच चमचे घेऊ शकता. मी दोन डाव घेतले, थोडंसं अर्धा घेऊन घेते, म्हणजे अडीच डाव घेतलेला आहे. ह्या दुधाचा गॅस आहे तो अगदी स्लो आहे आणि मी चार ते पाच केशराच्या काड्या टाकून घेतल्या, त्याच्यामुळे स्वाद आणि रंग आपल्या बासुंदीला छान येतो. ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला, नाही. आता आपलं हे दूध जे आहे ते मंद आचेवरती हळूहळू आटतं, जेवढं आटायचं तेवढं, तोपर्यंत आपण दुसरी प्रोसिजर करू शकतो. तर तिथे तुम्ही बघू शकता इथे मी जे दूध घेतलं आहे ना तर त्याच्यामध्ये मेझरिंग कपानी एक कप बघा अशा पद्धतीने मी भरून घेतलं आहे. मिल्क पावडर आहे ते आपण टाकून घेऊ. आजकाल मिल्क पावडर सगळीकडे मिळते, छोट्या छोट्या पाऊचमध्ये पण अवेलेबल असते, तर ते तुम्ही घेऊ शकता. इथे आपला गॅस जो आहे तो बंद आहे, गॅस सुरू नाही ठेवायचा, बंद करून हे मिल्क पावडर त्याच्यामध्ये टाकायचं, नाही तर काय होते दूध गरम आहे आणि आपण मिल्क पावडर त्याच्यामध्ये टाकलं, गॅसही सुरू आहे, तर अशा वेळेस त्याचे गडे फोडायला त्रास जातो. म्हणून पहिल्यांदा हे दोन्हीही व्यवस्थित विरघळून घ्यायचे याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने दूध पावडर आपण या दुधामध्ये टाकून घेतल्यामुळे काय होते, अगदी अर्ध्या मिनिटामध्ये या दुधामध्ये मिसळून जाते. बघा कुठेही गडे पकडलेले नाही आहे, पटकन ही प्रोसेस होते. तर आपण गॅस ऑन करून देऊ. याचा आपल्याला आता खोवा तयार करून घ्यायचा आहे, तर मीडियम टू लो फ्लेम वरती याला आपण शिजवून घेऊ आणि एक खोवा याचा तयार करून घेऊ. तर हे कंटिन्युअस आपल्याला आता फिरवत राहायचं आहे, नाहीतर त्याचे गडे पकडतात आणि हळूहळू घट्ट होत चाललेलं आहे.
तुम्ही बघू शकता याची थिकनेस. आता या स्टेजला गॅसची फ्लेम जी आहे ते एकदम स्लो करून द्यायची, नाहीतर काय होतं ते जळू शकतं पटकन. आणि तुम्ही बघू शकता इथे आपला खोवा तयार झालेला आहे, कारण हा थंड झाल्यावरती परत घट्ट येतो. आणि इथे खोवा पण आपला रेडी आहे. रंग पण बघा मस्त आलेला आहे. इथे मी गॅस बंद करून देते आणि हा खवा जो आहे याच्यामध्येच राहू देते या कढईमध्ये. बघा आपण इतर गोष्टी करत होतो तेवढ्या वेळात आपलं दूध पण हळूहळू आटत होतं. जेवढं आटलं तेवढंच आपण आटू दिलं, कारण नॉर्मली जेव्हा आपण बासुंदी करतो ना तेव्हा वन फोर्थ आटवून घेतो किंवा अर्ध आटवून घेतो. थोडीशी जाडसर पाहिजे असेल तर अर्ध दूध आटवतो आणि त्याच्यामध्ये बराच वेळ जातो. आता बघा मी याच्यामधला हा सराटा काढून घेते आणि तुम्हाला या दुधाची कन्सिस्टन्सी दाखवते. तर बघा थोडंफार आपलं दूध इथे आटलेलं आहे, म्हणजे जवळपास दहा ते बारा मिनिट या दुधाला आपण आटवून घेतलं. त्याच्यामध्ये साखर घालून घेऊ. तर इथे मी दोन वाट्या साखर घेतली आहे. जी आपली स्टँडर्ड वाटी असते ना त्या वाटीनी दोन वाट्या घेतलेली आहे. तुम्ही वजनाने म्हणाल तर तीनशे ग्रॅम ही साखर आहे. इथे तुम्ही गोडाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. आता मी गॅसची फ्लेम थोडी वाढवून देते आणि या साखरेला आपल्याला पूर्णपणे या दुधामध्ये विरघळून घ्यायचं आहे. बघा केशर घातल्यामुळे हलकासा रंग पण आपल्या दुधाचा चेंज झालेला आहे. साखर विरघळेपर्यंत आपल्याला ढवळत राहायचं, नाही तर काय होते साखर बुडाला जाऊन चिपक. साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. साखर घातल्यानंतर आपण याला फक्त एक उकळी येऊ देऊ. आता इथे बघा तुम्ही आपला खोवा पण छान असा घट्ट झालेला आहे. बघा तुम्हाला मी जवळून दाखवते. आणि हे बघा हाताने छान असा दाणेदार आपला खोवा तयार होतो मस्त बघा. तर हा सगळा खोवा एका ठिकाणी इकडे आजूबाजूला लागला असेल ना तो सगळा चमच्याच्या साहाय्याने एकत्र करून घ्यायचा. आता इथे परत अत्यंत महत्वाची दुसरी टिप्स. आता आपलं हे जे दूध आहे ना बासुंदीचं, त्याच्यातले मी तीन डाव दूध परत या खोव्यामध्ये टाकून घेते. आता हे असं का केलं तर तेही लगेच सांगते. आता आपल्याला हा खोवा जो आहे तो या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. सपोज तुम्ही जर हा खोवा एवढ्या मोठ्या दुधात टाकला असता ना तर तो त्या दुधामध्ये मिक्स करायला तुम्हाला खूप वेळ लागला असता आणि परत तुमचा त्याच्यामध्ये वेळ गेला असता. म्हणून या खोव्यामध्ये थोडंसं पहिले दूध घालून घ्यायचं आणि हा सगळा खोवा या दुधामध्ये पहिले विरघळून घ्यायचा किंवा एकजीव करून घ्यायचा. आणि तुम्ही बघू शकता अगदी दीड मिनिटामध्ये हा खोवा या दुधामध्ये सगळा एकजीव झालेला आहे बघा. आणि आपलं सगळं आजूबाजूला लागलेलं सुद्धा आपण पूर्ण काढून घेतलेलं आहे, म्हणजे कढईला काहीही चिपकलं नाही. म्हणजे हीच जर तुम्ही डायरेक्ट खोवा त्याच्यामध्ये टाकला असता ना तर मी सांगते कितीतरी वेळ तुमचा त्याच्यामध्ये गेला असता. आणि बघा सगळं एकजीव झालेला आहे.
आणि आता हे मिश्रण आपण या दुधामध्ये टाकून देऊ. हळूहळू टाकायचं, चमच्याच्या साहाय्याने सगळं लागलेलं त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. आता आपण हे व्यवस्थित मिक्स केलं की गॅसची फ्लेम वाढवून देऊ आणि अगदी पाच मिनिट याला आपण आटवून घेऊ. आता म्हणजे दोघांनाही सोबत आपण शिजवून घेऊ, म्हणजे एक छान फ्लेवर येईल, एक टेस्ट त्याची चांगली येईल. तुम्ही असंच टाकून दिलं आणि त्या दोघांना चांगलं शिजू दिलं नाही ना, तर ती ऑथेंटिक टेस्ट याला येणार नाही. म्हणून ही पण प्रोसिजर करून घ्यायची. आता इथे ही बासुंदी छान उकळून झालेली आहे मस्त आणि इथे बासुंदी आपली तयार आहे. मी इथे गॅस बंद करून देणार आहे आणि आपल्या बासुंदीची जी थिकनेस आहे ना, ही बासुंदी थंड झाल्यावरतीच कळेल. असं गरम गरम बासुंदीची थिकनेस आपल्याला कळणार आहे. पर्यंत हे शिजवून घेण्यासाठी मला चाळीस मिनिट लागलेले आहे बरोबर. गॅस बंद केल्यानंतर इथे मी चार ते पाच वेलची फ्रेशली या खलामध्ये कुटून घेतल्या आणि त्याची पूड आपण याच्यामध्ये टाकली. नंतर हे ड्रायफ्रुट्स घालून घेऊया, सगळेच टाकून घेते, त्याला मिक्स करून घेऊ आणि ही थंड झाली की मग आपण सर्व करू, म्हणजे तुम्हाला एक्झॅक्ट कन्सिस्टन्सी जी आहे ती कळेल. आणि बघितलं की नाही किती सोपी पद्धत आहे, म्हणजे तुम्हाला जास्त वेळ इथे उभं सुद्धा राहायचं नाही आहे. तुम्ही एकदा या पद्धतीने नक्की बासुंदी ट्राय करा आणि आवडली तर लाईक करा, शेअर करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.